Audio Jungle.
बैलजोडी सजावट स्पर्धा उत्साहात साजरी. ग्रामपंचायत मोहाडीचे नाविन्यपूर्ण उपक्रम. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथे दिनांक दोन सप्टेंबरला बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. बळीराजा हा शेतात राबणाऱ्या आपल्या सवंगड्याला रुबाबाने सजवतो, त्याचे कौतुक सोहळा साजरा करतो. तो दिवस म्हणजे बैलपोळा. शेतकरी आणि बैल यांच्यातील हा स्नेहांकित बंध कायम राहील. सदैव बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणाऱ्या बळीराजाचा सच्चा मित्र असा सर्जाराजा प्रति प्रेम व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा असल्याचे प्रतिपादन मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्र कुमार चौरागडे यांनी व्यक्त केले. यावेळी प्रथमच ग्रामपंचायत मोहाडीचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून बैलजोडी सजावट स्पर्धा घेण्यात आली. यात निर्णायक समितीने सर्व बैलजोडीचे निरीक्षण करून अध्यक्ष सरपंच नरेंद्र कुमार चौरागडे, उपसरपंच मोहनलाल पटले, मालगुजार कमलेश पटेल, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, पोलीस पाटील राजेश सेडे यांनी प्रथम क्रमांकाने सजावट करण्यात आलेली बैलजोडी नरेंद्र घडीराम पटले यांना पंधराशे रुपये, द्वितीय क्रमांकाची बैलजोडी वासुदेव महारू पटले यांना अकराशे रुपये व तृतीय क्रमांकाची बैलजोडी गणपती दलपत कावडे यांना सातशे रुपये शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनंतराम पंधरे, जे डी सेंद्रे, ओमकार येडे यांनी झडत्या गायल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य भिवराज सेंडेस, योगराज भोयर, खेमराज वाकले, माजी उपसरपंच श्रीराम पारदी, वाय्य पटले, गुलचंद पटले, परमानंद तिरेले, संजय पारदी, जयपाल भोयर, टीकाराम भोयर आदी गावातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून पोळा उत्सव शांततेत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन आर एफ पारदी सर यांनी केले.